तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून शिरोळ तालुक्यातील पूरप्रवण गावांची पाहणी. अलमट्टी व हिप्परगी धरणाचे बॅकवॉटर आणि पावसाबरोबरच कोयना धरणातील विसर्गाचे पाणी यामुळे शिरोळ तालुक्यात प्रत्येक पावसाळ्यात महापुराचा धोका संभवतो. संभाव्य महापुराचा धोका ओळखून जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी शिरोळ तालुक्यातील पूरप्रवण गावांना भेटी देऊन पाहणी केली. प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी कुरुंदवाड, नुरसीवाडीसह गणेशवाडी, शेडशाळ, कवठेगुलंद, आलास, औरवाड, गौरवाड या विभागातील लोकप्रतिनिधींनी विविध समस्या म्हणून त्यावर उपाययोजना करण्याची मागणी केली. महापूर काळात नुरसीवाडीच्या पूर्वेला असलेल्या गणेशवाडी, शेडशाळ, कवठेगुलंद, आलास, बुबनाळ, औरवाड, गौरवाड या सात गावांचा आपत्तीकालीन महत्त्वपूर्ण असणारा कातरकट्टी रस्ता तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी गणेशवाडी ग्रामपंचायत आणि शेडशाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आली. कातरकट्टीचा आपत्तीकालीन मार्ग दुरुस्तीबाबत तातडीने अंमलबजावणी करण्यात येईल असं आश्वासन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिलं. महापूर काळात नागरिकांसाठी राहण्याची सोय, जनावरांना बांधण्यासाठी जागा, जनावरांसाठी चारा छावणी, आरोग्य, वीज, पाणी अशा सोयी सक्षमपणे पूरग्रस्त नागरिकांना मिळाव्यात यासाठी चांगल्या पद्धतीनं पूर्वतयारी करण्याबाबतच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या. शेडशाळ ग्रामपंचायत आणि गणेशवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं महापूर निवारणासाठी जिल्हा प्रशासनाने अधिकाधिक मदत करावी अशी मागणी केली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या पाहणी दौऱ्यात कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, प्रांत अधिकारी मौसमी चौगले, शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर, शिरोळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप, सार्वजनिक बांधकाम विभाग जयसिंगपूरचे शाखा अभियंता रविराज चव्हाण, कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, महावितरणचे शिरोळ उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता गणेश गलांडे, कवठेगुलंद महावितरण कार्यालयाचे कनिष्ठ अभियंता दत्तात्रय पांढरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर, आरोग्य विस्तार अधिकारी पांडुरंग महाडिक, मंडल अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, तलाठी यांच्यासह प्रशासनातील विविध विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.